Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अंगणवाडी सेविकांचं जे आंदोलन आहे, एकवीस ऑगस्ट पासून सुरू झालेलं आंदोलन मुंबईमध्ये होतं आणि मुंबईमधील ज्या ग्रामीण भागातील ज्या महिला आहेत, आपल्या सेविका आहेत आणि मदतनीस आहे, ह्या कितीतरी दिवसापासून इतर राज्यांचा मागोवा घेऊन हे आपल्या आंदोलनासाठी कायमस्वरूपी सांगत आहेत की तामिळनाडू असो, तेलंगणा असो, आंध्र प्रदेश असो, या ठिकाणी जे आंदोलनाचा महत्वाचा मुद्दा असा आहे की मानधनवाढ. मानधनवाढ हा बाकी इतर राज्यांमध्ये सतरा हजार, अठरा हजार, वीस हजारापर्यंत यांचं मानधन आहे. परंतु महाराष्ट्रासारख्या ठिकाणी मदतनीस आणि सेविकाचा विचार करतो म्हटलं तर अंगणवाडी सेविकांना सध्या बारा हजार मानधन मिळत आहे आणि मदतनीसांना आठ हजार मानधन मिळत आहे. तर ही मागणी अंगणवाडी सेविकांची पाच हजारांची वाढ व्हावी याकरिता हे जे काही अंगणवाडी सेविका आहेत आणि मदतनीस आहेत त्या मुंबईमध्ये संपावर आलेल्या आहेत, म्हणजे संपावर आहेत, आपल्या ज्या अंगणवाडी आहेत त्यांच्या बंद आहेत आणि हे जे आंदोलन आहे मुंबईमध्ये आंदोलन सुरू आहे, यांची सुद्धा मागणी आहे की आमचा पगार हा वाढावा. आपली लोकसत्ताची बातमी आहे, अंगणवाडी सेविकांना पाच हजारांची वाढ. ग्रामीण भागातील अनेक ठिकाणी ज्या कामांना हातभार लावणाऱ्या अंगणवाडी सेविका आहेत, या अंगणवाडी सेविकांना मदतनीसांना पाच हजार व मदतनीसांना तीन हजार व सेविकांना पाच हजार अशी वाढ व्हावी असा प्रस्ताव महिला विभागाकडून वित्त विभागाला सादर करण्यात आलेला आहे. या वाढी संदर्भातील म्हणजे वित्त विभागाला सांगितलेलं आहे की सेविका ज्या आहेत या सेविकांचं पाच हजार वाढवायला पाहिजे आणि ज्या मदतनीस आहे या तीन हजार यांचे वाढ व्हायला पाहिजे. मागच्या वर्षी जर विचार करतो म्हटलं तर राज्यभरात ज्या काही आशा वर्कर आहेत, आपल्या आशाताई आहेत, यांचा पगार किंवा यांचं मानधन जे आहे ते मानधन पंधरा हजार रुपये केलं होतं. परंतु त्या मानानं त्या मानाने जास्तीत जास्त कामं असणाऱ्या ज्या अंगणवाडी सेविका आहेत या अंगणवाडी सेविकांना मात्र बारा हजार आणि आठ हजार असा पगार मिळत आहे. त्यामुळे त्यांची सुद्धा मागणी अशी आहे की कामाचा व्याप आणि इतर गोष्टींचा व्याप डोक्यात घेऊन किंवा लक्षात घेऊन शासनाने आमची सुद्धा वाढ जी आहे ही वाढ पाच हजारांनी करावी, म्हणजे बारा हजार रुपये त्यांचा पगार आहे तर त्यांचा सतरा हजार रुपये त्यांचं मानधन करण्यात यावं. यासाठी शासनाच्या वतीनं कायमस्वरूपी संपावर गेलेल्या ज्या महिला आहेत या कायमस्वरूपी मागणी आहे त्यांची की आमचा जो पगार आहे हा मानधन आहे हे मानधन पाच हजारांनी वाढवावं आणि जे आपल्या मदतनीस आहे त्या मदतनीसाची सुद्धा तीन हजार रुपयांनी यांचं मानधन वाढवावं. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक लाख वीस हजार अंगणवाडी सेविका आहेत, एक लाख वीस हजार अंगणवाडी सेविका आहेत आणि साठ हजार मदतनीस आहेत. या सर्व मदतनीसांची मागणी तीच आहे आणि सेविकांची सुद्धा मागणी तीच आहे. तर हा प्रस्ताव जो आहे हा महिला आयोगाकडे गेला आहे. आशा व्यक्त करू आपण की नक्कीच या अंगणवाडी सेविकांचा जो पगार आहे हा पाच हजारांनी म्हणजे सतरा हजार रुपये व्हावा आणि ज्या आपल्या मदतनीस आहे यांचा सुद्धा पगार हा आठ हजारावरून तीन हजार वाढवून ते अकरा हजार रुपये व्हावा, ज्यामुळे यांच्या जो प्रपंचात आणि इतर जो गोष्टीकरिता लागणारा जो खर्च आहे महागाईच्या दृष्टिकोनातून हे वाढलेला आहे. आणि याचनुसार ज्या आशा वर्कर आहेत, आशा वर्कर हे पद हे मागून जरी आलेलं असेल तरी पण एकोणीसशे बहात्तर पासनं I C D S जेव्हापासनं भारतामध्ये आले तेव्हापासनं या ज्या महिला आहेत या आपल्या साठ रुपयापासून पंचवीस रुपयापासून कायमस्वरूपी नोकरी करत आहेत, मानधन घेत आहेत, जे आता बारा हजार पंधरा हजारापर्यंत हे काम करत आहेत. याचा या महागाईच्या काळामध्ये याचं या वेतनाचं या मानधनाचं तुटपुंज्या वेतनावर त्यांना काम करावं लागतं. आणि त्यांच्या दुसऱ्या भगिनी आहेत ज्या आशा वर्कर त्यांना मात्र पंधरा हजार रुपये मिळत आहे, यांना मात्र बारा हजार रुपये मिळत आहे. हे वाईट आहे आणि शासनाचं हे खरंच देशाची एकाला मायेचा आणि एकाला बापाचा या दृष्टिकोनातून हे अन्यायकारक भूमिका जी आहे हे शासनाने बदलावी आणि नक्कीच वित्त आयोगाने त्याच्यात वाढ करावी, यासाठी सर्वांसाठी आशा व्यक्त करतो आणि नक्कीच वाढ होईल ही सुद्धा आशा व्यक्त करतो. आपण हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.